भारतीय स्वयंपाकघराची ओळख म्हणजे मसाले. पण याच मसाल्यात एक अदृश्य धोका वाढताना दिसतोय, ते म्हणजे लेड, म्हणजेच शीस. संयुक्त राष्ट्राच्या Codex Alimentarius Commission ने नुकतीच मसाल्यांसाठी नवीन जागतिक मानके निश्चित केली आहेत. आणि धक्कादायक म्हणजे भारतासारख्या सर्वात मोठ्या मसाला उत्पादक देशात काही नमुन्यांमध्ये हे प्रमाण ठरलेल्या मर्यादापेक्षा तब्बल चारशे पट जास्त आढळलेलं आहे. या नव्या कोडेक्स नियमामुळे जागतिक खाद्य व्यापाराचे समीकरणच बदलणार आहे आणि भारताला याचा सर्वात मोठा परिणाम भोगावा लागू शकतो. नमस्कार, मी मेघा. Codex Alimentarius म्हणजे नक्की काय असतं? सुरुवातीला एक गोष्ट समजून घेऊयात की Codex Alimentarius Commission ही खाद्य सुरक्षा मानकांसाठी जागतिक रेफरी आहे. संयुक्त राष्ट्राच्या दोन महत्त्वाच्या संस्थांचा हा संयुक्त उपक्रम आहे, फूड अँड ॲग्रिकल्चरल ऑर्गनायझेशन आणि वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. या आयोगात एकशे नव्वदपेक्षा जास्त देश सदस्य आहेत आणि भारतही त्यात आहे. कोडेक्स नेमकं काय करतं? जगभरात लागू होणारी अन्न सुरक्षेची मानके तयार करतं. म्हणजेच अन्न किती स्वच्छ, किती सुरक्षित आणि कोणत्या प्रमाणात पदार्थ त्यात चालतील किंवा चालणार नाहीत हे सगळं ठरवतं. महत्त्वाचं म्हणजे कोडेक्सचे नियम कायद्याने बंधनकारक नसतात, पण आयात करणारे देश बहुतेक वेळा कोडेक्सला बेंचमार्क म्हणून वापरतात. म्हणजेच तुमच्या देशातून एखादा अन्नपदार्थ जगात कुठेही निर्यात करायचा असेल तर कोडेक्सच्या मानकांना पूर्ण करणे जवळपास आवश्यक ठरतं. मसाल्यांमध्ये लेडची मर्यादा कोडेक्सची नवी एक नियमावली आहे. मसाल्यांमधील लेड किती असावा याची कोडेक्सची नवी नियमावली जाहीर झाली आहे. कोडेक्सने याबाबत पहिल्यांदाच अतिशय स्पष्ट आणि कठोर मानक निश्चित केले आहे. कोडेक्स म्हणते की मसाल्यांमध्ये लेडची कमाल मर्यादा two point five milligrams per kilogram असावी आणि स्वयंपाकात वापरल्या जाणाऱ्या तमालपत्र, चक्रीफूल किंवा दालचिनीसारखी साल यांच्यासाठी ही मर्यादा टू मिलीग्राम्स पर किलोग्राम असावी असं म्हटलंय. हे मानक आता जागतिक पातळीवर लागू होणार आहे. याचा थेट अर्थ असा आहे की भारतासारख्या जगातील सर्वात मोठ्या मसाला निर्यातदार देशाला क्वालिटी कंट्रोल अत्यंत कडक करावं लागणार आहे, कारण आयात करणारे देश आता भारतीय मसाल्यांची तपासणी कोडेक्सच्या नव्या मर्यादानुसारच करणार आहे. आता सर्वात धक्कादायक आकडेवारी पाहूयात. भारतातील काही मसाल्यांमध्ये लेडचं प्रमाण हजार ते बाराशे मिलीग्राम्स पर किलोग्रामपर्यंत आढळलेलं आहे, म्हणजेच कोडेक्सने ठरवलेल्या मर्यादापेक्षा चारशे पट जास्त. यासाठी तीन महत्त्वाचे अभ्यास आपल्याला स्पष्ट चित्र देतात. दोन हजार चोवीस साली स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी रिपोर्ट अनुसार स्पष्ट झालेलं आहे की पूर्णपणे शुद्ध मसाल्यांमध्ये लेडचं प्रमाण फक्त झिरो पॉईंट झिरो सेवन ते zero point one milligrams per kilogram असावं, पण भेसळ असलेल्या हळदीत आणि मिरचीत हे प्रमाण हजार मिलीग्राम्स पर किलोग्रामपेक्षा जास्त नोंदवलेलं गेलं.
दोन हजार तेवीस साली Food Safety and Standards Authority of इंडियाची मोठी कारवाई केली होती. हळदीत लेडची पातळी अत्यंत जास्त आढळल्यामुळे आठ राज्यांमध्ये मोठा रेड टाकण्यात आला होता. दोन हजार दहामध्ये बोस्टन युनिव्हर्सिटीने भारतातील मसाल्यांवर एक मोठा अभ्यास केला. या रिपोर्टमध्ये काय आढळलं तर भारतीय मसाल्यांमध्ये सरासरी लेडचं प्रमाण two point six milligram per kilogram होतं आणि काही नमुन्यांमध्ये हे प्रमाण seven point six milligram per किलोग्रामपर्यंत गेलं. म्हणजे ही आरोग्यासाठी धोकादायक पातळी आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, तर भेसळ केलीच का जाते? उत्तर अगदी सोपं आहे. मसाला अधिक आकर्षक दिसावा आणि नफा वाढवावा म्हणून, हळदीचा रंग उठावदार दिसावा म्हणून Lead क्रोमेट मिसळतात. काही वेळा मसाला अधिक गडद दिसावा म्हणून क्रोमिक ऑक्साईडही टाकलं जातं. यामुळे उत्पादन खर्च कमी होतो, नफाही मोठ्या प्रमाणात वाढतो. म्हणूनच ही भेसळ सुरू आहे. पण आरोग्यासाठी हे धोकादायक आहे. भारत दरवर्षी दहा लाख टन मसाले निर्यात करतो, पण युरोपियन युनियन यू एस एने अनेकदा भारतीय हळदी, लाल मिरचीवर बंदी घातली आहे. आणि याचं कारण म्हणजे लेड, पेस्टिसाइड रेसिड्यू आणि ॲफ्लाटॉक्सिनचं प्रमाण कोडेक्स नियमापेक्षा जास्त होतं. आता कोडेक्सचे नियम बदललेले आहेत म्हणून सर्व देश तेच बेंचमार्क पाळतील. भारतीय निर्यातदारांसाठी ही मोठी चेतावणी आहे. बाळ आणि लहान मुलांमध्ये मेंदूचा विकास मंदावतो, I Q कमी होतो, एकाग्रता कमी होते, प्रौढांमध्ये किडनी खराब होऊ शकते, उच्च रक्तदाब, हृदयरोग, प्रजनन क्षमता कमी आणि गर्भधारणेत गुंतागुंत होऊ शकते. सर्वात धोकादायक म्हणजे WHO आणि एफ ए ओच्या अहवालानुसार या परिणामाचा प्रभाव लगेच दिसत नाहीत, अनेक वर्षे सायलेंटली राहतो. त्यामुळे योग्य खबरदारी घेणे खूप आवश्यक आहे. मसाल्यांमध्ये लेडचं प्रमाण किती आहे याबाबत ग्राहकांनी जागरूक राहणं खूप गरजेचं आहे, कारण लेड आरोग्यासाठी खूप धोकादायक आहे. अनब्रँडेड मसाले शक्यतो कमी वापरा, ताजे दळलेले मसाले खरेदी करा. अत्यंत चमकदार पिवळा किंवा लाल रंग असलेले मसाले मात्र टाळा. मसाल्यांच्या पॅकेटवर एफ एस एस ए आयचे लायसन्स सिम्बॉल चेक करा. ऑर्गॅनिक किंवा टेस्टेड मसाले निवडा. यामुळे घरच्या जेवणात लेड, कीटकनाशक आणि भेसळ यांचा धोकासुद्धा कमी होईल. कोडेक्सचे नवीन नियम म्हणजेच भारतीय मसाला उद्योगासाठी अलार्म बेल आहे. भारत मसाल्यांचा जागतिक निर्यातदार असला तरी कोडेक्स नवे नियम निर्यातदारांनी अंमलात आणावेत. जर भारतीय मसाला व्यापाऱ्यांनी नियम गांभीर्याने घेतले तर भारतीय मसाल्यांना जागतिक बाजारात अजून मोठी संधी मिळू शकते. आणि मसाले व्यावसायिकांनी सुद्धा जर लेडचं प्रमाण कोडेक्सनुसारच ठेवलं तर भारतीयांचे आरोग्यही सुरक्षित राहील. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.